मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय कार्यकारी दंडाधिकारी, ज्याला आपण executive magistrate असं म्हणतो. या कार्यकारी दंडाधिकारी म्हणजे नक्की कोण आणि त्याचे अधिकार काय हे आपण पाहूया. पहिली गोष्ट, कार्यकारी दंडाधिकारी हा राज्य सरकारद्वारा नियुक्त केलेला एक सरकारी अधिकारी असतो, ज्याच्याकडे फौजदारी कायद्यांतर्गत विशिष्ट कार्यकारी आणि प्रशासकीय अधिकार असतात. म्हणजे हा नुसताच फौजदारी नाही, बाकी प्रशासकीय अधिकारी पण बरेचसे त्याच्याकडे असतात. कार्यकारी दंडाधिकारी हा न्यायपालिकेचा भाग असलेल्या न्यायिक दंडाधिकारीपेक्षा वेगळा असतो. त्यामुळे आज आपण ज्यावेळेला कार्यकारी दंडाधिकारी ज्या वेळेला डोळ्यासमोर आणतो, त्यात नुसतंच प्रामुख्याने कायदा आणि सुव्यवस्था राखणं, गुन्हे रोखणं आणि संबंधित प्रशासकीय कामे हाताळणं एवढंच नाही, तर त्या संदर्भात असणाऱ्या बाकीच्या सगळ्या गोष्टी पण त्याला येतात. म्हणजेच कुठच्याही जिल्ह्यामध्ये जिल्हा दंडाधिकारी, उपविभागीय दंडाधिकारी किंवा तहसीलदार यासारखे महसूल अधिकारी हे कार्यकारी दंडाधिकारी असतात. म्हणजे त्या नुसतं कार्यकारी दंडाधिकारी म्हटल्यानंतर महसूल म्हणजे पैसे, राज्याचा आणि जिल्ह्याचा, त्या त्या जिल्ह्याचा महसूल वसूल करणं आणि त्याचं व्यवस्थापन लावणं एवढंच नाही. म्हणजे सब रजिस्ट्रार रजिस्ट्रेशनचं आहे ना, पैसे व्यवस्थित होत आहेत की नाही, येत आहेत की नाही, कुठे ॲडज्युडिकेशन व्यवस्थित केलं गेलं की नाही, त्याच्या काही तक्रारी, हे सोडून द्या. याच्या व्यतिरिक्त इतरही त्यांच्याकडे जबाबदारी असतात. त्यात म्हणजे शोध वॉरंट जाहीर करू शकतात ते, सार्वजनिक उपद्रव होत असेल तर ते रोखू शकतात, बेकायदेशीर जमावांना पांगवण्याचे आदेश देऊ शकतात, त्यानंतर अनैसर्गिक मृत्यूंच्या चौकशीला ते स्थगिती देऊ शकतात किंवा चौकशी करण्यास सांगू शकतात, न्यायालयात हजर राहण्यासाठी लोकांकडनं सुरक्षा घेणं, हे जमानत घेणं हे ते करू शकतात आणि एकूणच जिल्ह्याच्या आणि राज्याच्या महसुलीचं व्यवस्थापन ते करतात. आता यात वारसा प्रमाणपत्र, उत्पन्नाचं प्रमाणपत्र आणि जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत ज्या ज्या गोष्टी ज्या प्रमाणपत्र जाहीर करायचे असतात, जारी करायचे असतात, त्या जारी करण्याचा अधिकार कार्यकारी दंडाधिकारी याला असतो. सर्वसामान्यरित्या पाहायला गेलं तर कार्यकारी दंडाधिकारी हा क्लास 1 अधिकारी या दर्जेचा असतो, त्यामुळे त्याच्यावरती ती जबाबदारी बऱ्यापैकी मोठी असते आणि त्यामुळेच आज executive magistrate अर्थात कार्यकारी दंडाधिकारी म्हणजे नक्की कोण, म्हणजे तुमच्या दृष्टीने एक डोक्यात टाकून घ्या की तो तहसीलदार किंवा तहसीलदाराच्या पेक्षा ज्याला आपण म्हणतो त्याच्या वरच्या पातळीवरचा, म्हणजे आपण ज्याला आपण कलेक्टर म्हणतो किंवा उपविभागीय दंडाधिकारी, असिस्टंट कलेक्टर म्हणतो, या दर्जेचे असतात. त्या त्या जिल्ह्याचे ते बऱ्यापैकी प्रमुख असतात. आणि ज्यावेळेला कोरोनासारखा आजार आला होता त्यावेळेला लोकांना कळलं की कलेक्टरच्या हातात नक्की किती पॉवर असते, म्हणजे कार्यकारी दंडाधिकारीच्याकडे पॉवर किती असते हे त्यावेळेला कळलेलं होतं. कारण तो त्यावेळेला सांगायचा की बाबा फलाना फलाना एरियामधलं सगळं बंद बंद, त्याच्याकडे पॉवर आहे ती. अर्थात विषयांतर नको. आज कार्यकारी दंडाधिकारी या विषयावरती आपण माहिती घेतली. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.